आणि अल्पसंख्याक हक्का दिनाच्या दिवशी आपल्या शा जिल्ह्यामध्ये काय काय घडतं, तुमचा अनुभव तोही सांगा.
आपल्या जिल्ह्यामध्ये काही घडत नाही. प्रोसेस म्हणून शासनाची एक मीटिंग होत असती, त्यांच्या मर्जीतले लोक बोलून, चार सहा लोक बोलून, त्यांच्या सूरमध्ये सूर मिळवणारे लोक बोलून नुसती मीटिंग होती आणि अल्पसंख्याक दिवस साजरा केला जातो. नुसता प्रोसेस म्हणून शासन अल्पसंख्याक दिवस साजरा करतो, लोकांना बोलवतो, मीटिंग घेतो, मीटिंगमध्ये चहापान करतो आणि त्यांना रवाना करतो. वर्षभर त्याच्यानंतर कोणतीही मीटिंग होत नाही.
काय इतकं पण हा समाज खाली गेलेला नाही की तो चहा बिस्किट करता तिथे जाईल. सर्वप्रथम मुस्लिम समाज जो हा मायनॉरिटीमधला मेजर प्रमाण मेजर घटक आहे मायनॉरिटीमधला मुस्लिम समाज. असं असताना मुस्लिम समाजाला किंवा मायनॉरिटी कमिशनकडनं किंवा अल्पसंख्याक आयोगाकडनं मुस्लिम समाजाकरता काय दिलेलं आहे? ठीक आहे, मोठमोठ्या योजना जाहीर होतात, ते खालपर्यंत आलेत का किंवा आयोगाने आजपर्यंत दिलेत का? माध्यमाच्या मार्गाने सांगतो मी की जितके समाज आहे, आता मुस्लिम समाजामध्ये पिजारी आहेत, टकारी आहेत, त्याच्यानंतर मिसगर समाज आहेत, अजून तंबोली समाज आहे, तुम्ही प्रत्येक समाजात एक एक माणूस घ्या ना त्याच्यात. म्हणजे तुम्हाला निदान समाजाचे काय प्रश्न आहे तो आपले प्रश्न मांडू शकतो.
दिवस नको.
अल्प अल्पसंख्याक तो दिवसच नको आम्हाला. तो आम्ही याच्या पुढचं म्हणायला म्हणतोय की तो दिवसच नको आम्हाला.
तुम्ही सांगतात म्हणून कमिटी आहे, माझ्या माहितीत तर कोणतीच कमिटी नाही आहे.
मी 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 ही कमिटी आहे ते तुमच्या माध्यमातून कळतं आम्हाला काही कमिटी होते, कमिटीमध्ये कोण लोक आहेत, काय काम करतात, त्यांच्यावर जबाबदारी काय, तुम्हाला जरी माहीत असेल तर मला तरी सांगा.
का नुसतं शासन काय करतो का अल्पसंख्याकांना भरपूर काही भेटतं असं प्रसार माध्यमातून, डिजिटल माध्यमातून भरपूर काही दाखवलं जातं. आजचेही पेपर तुम्ही उचलून बघा, हापाप पेजची जाहिरात आहे शासनाची, अल्पसंख्याकांचा उद्या दिवस आहे, त्या निमित्ताने त्यांची योजना त्याच्यावर सर्व छापून आलेले. आणि जर लोकांना विचारले ना तर त्यांनाच माहीत नसणार ही कसली योजना आणि ती कसली योजना आहे.
मला सांगा, आता जे आबिद आबिदभाई म्हणाले की जाहिरातीवर जेवढा खर्च झाला तेवढा समाजावर झाला तर
अहो त्याच्यापेक्षा अर्धा तरी करा, त्या जाहिरात जाहिराती आहे ना त्याच्यापेक्षा अर्धा तरी खर्च करा. हे आता मला सांगा का अल्पसंख्याक दिवस तुम्ही साजरा करता म्हणजे नेमकं काय करता? अहो, उत्सव करतो म्हणजे खूप मोठं तरी करतो आपण, बैलपोळा मान तयार बैलपोळा करतो ना आपण, ते तरी खूप खूप मोठं करतो, तसंही होत नाही ना.
काय तर गोडधोड खाऊ घालतो.
अल्पसंख्याक दिवस हा तुम्ही साजरा करायचा म्हणजे नेमकं करायचं काय?
आप देख रहे हैं Zero News. Zero न्यूजच्या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण विशेष चर्चा करणार आहोत. अठरा डिसेंबरला अल्पसंख्याक दिवस हा सर्वत्र मनवला जातो. हा आणि कधी मनवला जातो हे लोकांना माहीत नसतं, कशासाठी मनवलं जातं हे लोकांना माहीत नसतं. परंतु शासनाच्या जी आरमध्ये अल्पसंख्याक जो हक्क दिवस आहे हा मात्र नमूद केलेला आहे आणि त्याचे जी आरसुद्धा काढलेले आहे. जी आर हाही फार चांगल्या पद्धतीचा आहे की सर्व शाळांनी आपल्या शाळेमध्ये अल्पसंख्याक दिवस मनवावा, त्याच्याविषयी निबंध स्पर्धा घ्याव्या, त्याच्याविषयी त्याच्याविषयी कार्य करावे. परंतु हे कधी होताना दिसत नाही.
याला कारण काय, याच्यासाठी आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी आज ज्येष्ठ समाजसेवक इनुजभाई तामटकर आणि आमचे ज्येष्ठ पत्रकार आबिद खान, दोघांचं झिरो झिरो न्यूजमध्ये स्वागत. आबिदभाई, आपण अल्पसंख्याक दिनाच्या दिवशी आत्तापर्यंत बरंच काम केलेलं आहे. अल्पसंख्याक हक्क दिवस हा जर आता तुम्ही थोडक्यात तेही सांगावं आणि अल्पसंख्याक हक्का दिनाच्या दिवशी आपल्या श जिल्ह्यामध्ये काय काय घडतं, तुमचा अनुभव तोही सांगा.
आपल्या जिल्ह्यामध्ये काही घडत नाही. प्रोसेस म्हणून शासनाची एक मीटिंग होत असती, त्यांच्या मर्जीतले लोक बोलून, चार सहा लोक बोलून, त्यांच्या सूरमध्ये सूर मिळवणारे लोक बोलून नुसती मीटिंग होती आणि अल्पसंख्याक दिवस साजरा केला जातो. शासनाच्या जी आरप्रमाणे <clears throat> शा प्रत्येक शाळेमध्ये जे अल्पसंख्याकांची शाळा आहे तिथं जाऊन वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, मुलांना त्या स्कीमची माहिती, शासनातर्फे अल्पसंख्याकांसाठी काय काय राबवलं जातं हे सांगायचं, ते अल्पसंख्याक दिवसाचा उद्देश असतो. पण ते उद्देश कुठं फक्त अहमदनगरच नाही, राज्यातही कुठं मला सा असं साध्य होताना दिसत नाही. नुसतं प्रोसेस म्हणून शासन अल्पसंख्याक दिवस साजरा करतो, लोकांना बोलवतो, मीटिंग घेतो, मीटिंगमध्ये चहापान करतो आणि त्यांना रवाना करतो. वर्षभर त्याच्यानंतर कोणतीही मीटिंग होत नाही. प्रोसेसने बघितलं गेलं तर तीन महिन्याला एकदा तरी अल्पसंख्याक समाजाचे काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांची, संस्था चालकांची मीटिंग घ्यायला पाहिजे, त्यांचे प्रश्न समजून घ्यायला पाहिजे, त्यांची काय अडचण आहे समजून त्याला कसं आपल्याला सॉल्व्ह करता येईल या बाबतीत कधीच विचार केला गेलेला नाही आहे. नुसती प्रोसेस म्हणून दिवस साजरा केला जातो आणि त्याच्यानंतर वर्षभर काहीच होत नाही. अल्पसंख्याकांची मिटिंगही होत नाही. झेडपीमध्येही अल्पसंख्याकांचा एक रुपये बैलपोळ्यासारखं इथं अल्पसंख्याक दिवस साजरा करायचा आणि गप्प बसायचं, बस.
म्हणजे सण एक दिन बैलपोळ्यासारखं.
त्याच्या व्यतिरिक्त काही होत नाही. आणि सांगायला भरपूर आहे का अल्पसंख्याकांसाठी फार करतो आम्ही, त्यांच्यासाठी आयोग आहे, त्यांच्यासाठी वक्फ बोर्ड आहे, हाय सर्व काही नुसतं कागदावर आहे, प्रत्यक्षात कोणालाच काही भेटताना दिसत नाही.
इनुजभाई, आता ज्या ज्यावेळेस आबिदभाई म्हणाले की आयोग आहे, कमिशन्स आहे वगैरे वगैरे सगळं म्हणाले, मला एक सांगा की आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राची जी लोकसंख्या आहे ती तेरा कोटीच्या आसपास आहे आणि त्याच्यात जर अल्पसंख्याक आणि विशेषतः मुस्लिम समाजाची जी लोकसंख्या आहे ती एक पॉईंट तीस थर्टी करोड्स म्हणजे तेरा टक्के जवळजवळ आहे.
तेरा कोटीच्या आसपास आहे. हां, तीस तीस हा करोडच्या.
असं असताना अल्पसंख्याक समाजाच्या ज्या योजना याच्यासाठी आपण जर नगर शहराचं जर अहमदनगर शहराचं जर बघितलं की एक टेबल असतो, त्याच्या पलीकडं काय नसतं. आणि जर महाराष्ट्राच्या धर्तीवर जर महाराष्ट्राच्या लेवलवर पाहिलं की आपण मायनॉरिटी कमिशनचं ऑफिस असेल आणि मायनॉरिटी विभाग असेल, याच्याबाबत आपण आपला अनुभव काय?
अहमदनगरच्या जितक्या पण संस्था आहेत <clears throat> या अल्पसंख्याक आयोगच्या अंडरमध्ये येतात.
अल्पसंख्याक आयोगाच्या ज्या सुविधा आहेत या लोकांपर्यंत पोहोचणे तर खूप लांबची गोष्ट आहे. कित्येक लोकांना त्या सुविधा माहीत आहे? माझा तो प्रश्न आहे. पहिली गोष्ट का लोकांना त्या सुविधा माहीत आहेत का? सर्वप्रथम मुस्लिम समाज जो हा मायनॉरिटीमधला मेजर प्रमाण मेजर घटक आहे मायनॉरिटीमधला मुस्लिम समाज. असं असताना मुस्लिम समाजाला किंवा मायनॉरिटी कमिशनकडनं किंवा अल्पसंख्याक आयोगाकडनं मुस्लिम समाजाकरता काय दिलेलं आहे? ठीक आहे, मोठमोठ्या योजना जाहीर होतात, ते खालपर्यंत आलेत का किंवा आयोगाने आजपर्यंत दिलेत का? आयोगाची अशी परिस्थिती आहे, माझा स्वतःचा अनुभव आहे, गेली कित्येक वर्ष तिथं अजून अध्यक्षच नाही आहे. जे सचिव वर्ग आहे तोच तिथं काम करतो, कारण की अध्यक्षाने आम्ही जायचं कुठं, कोणाला सांगायचं? आज समजा पोलीस स्टेशनमध्ये एखादा प्रकरण आम्ही आमच्या समाजाचं घेऊन गेलो तर ते काय म्हणतात, तुम्ही आयोगाकडे जा. आयोगाकडे जायचं म्हणजे आज एखादा अर्ज दिला तर वर्ष वर्ष ते समोर येत नाही, तो टेबलावर येत नाही. मग असे प्रश्न आमचे सुटायचे कधी? आणि या सगळ्या गोष्टींचा मार्ग ला मार्गी कसं लावायचं? आपल्याला खूप वाटतं समाजाकरता काहीतरी व्हायला पाहिजे, समाजात काहीतरी घडायला पाहिजे. आता असं आबिदभाईंनी सांगितलं का एक उत्सव म्हणून साजरा होतो. अहो तो उत्सव म्हणून पण साजरा होत नाही. समाजातले चार ठराविक लोक कलेक्टरमध्ये बोलवले जातात आणि ते म्हणतात समस्त मुस्लिम समाजातर्फे बोलवले. मुस्लिम समाजाला माहीत तरी असतं का कोण चाललं कोण तिथं नाहीये म्हणून?
तर मला मला याच्यावर एक प्रश्न आहे की अल्पसंख्याक समाज जो दिवस मनवायचा, जिल्हा फार मोठा आहे, जिल्ह्याचे तालुके आपण जर अहमदनगर, आपण महाराष्ट्राचं नाही जिल्हा, महाराष्ट्र नगर जिल्ह्याचंच बोलू, चौदा तालुके आहे आणि अल्पसंख्याक समाजासाठी काम करणारी लोक किती आहेत हा हा त्यावेळेस प्रश्न निर्माण होतो
खूप मोठा प्रश्न येतो.
आणि ती बोलवली जात नाही. याच्याविषयी समाज काही भूमिका घेणार आहे का?
माझं उलट असं म्हणणं आहे त्याच्यात का तुमच्या माध्यमाच्या मार्गाने सांगतो मी का जितके समाज आहे, आता मुस्लिम समाजामध्ये पिजारी आहेत, टकारी आहेत, त्याच्यानंतर मिसगर समाज आहेत, अजून तंबोली समाज आहे, तुम्ही प्रत्येक समाजात एक एक माणूस घ्या ना त्याच्यात. म्हणजे तुम्हाला निदान समाजाचे काय प्रश्न आहे तो आपले प्रश्न मांडू शकतो. ज्यांचा काहीही संबंध नाही ती व्यक्ती तिथं जाते आणि ती म्हणते की मी समस्त मुस्लिम समाजातर्फे आलेलो आहे. आमचा मूळ प्रश्नच तो आहे. ठीक आहे, तो समस्त मुस्लिम समाजातर्फे जात असेल काही हरकत नाही, पण आधी त्यांनी मिटिंगा घ्यायला पाहिजे, सगळ्या समाजाच्या लोकांना बोलवून घेतलं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा करायला पाहिजे, मग त्यांची ती मांडणी करा ना. तुम्ही तुमच्या मनाने आणि तुम्हाला हार हार फुल भेटतात म्हणून तुम्हाला तुमचा प्रचार होतो त्या तिथं त्या नाही नाही तुम्हाला तुम्हाला चहा बिस्किट भेटतो, त्याचा खर्च तो दाखवला जातो दहा हजार वीस हजार पंचवीस हजार जे काय असेल त्याचा तोही प्रश्न नाही.
नाही, हार फुले देत नाही तिथे. ती चहा बिस्किटं जी आहे ना,
काय इतका पण हा समाज खाली गेलेला नाही का तो चहा बिस्किट करता तिथे जाईल.
म्हणजे चहा बिस्किटसाठी अल्पसंख्याक दिवस नको.
हा अल्प अल्पसंख्याक तो दिवसच नको आम्हाला. तो आम्ही याच्या पुढचं म्हणायला म्हणतोय तर तो दिवसच नको आम्हाला. आमचे प्रश्न सोडवा तुम्ही, आम्ही प्रत्येक दिवशी दिवस मानवायला तयार आहोत.
अमित भाई प्रश्न,
परिस्थिती अशी आहे का अल्पसंख्याक आयोगच कशाला आहे? जर तो समाजाचे कामच करत नाही तर त्या आयोगाची गरज काय? वर्षानुवर्ष जर तुमची तक्रार त्यांच्या समोरच येत नसेल आणि तोपर्यंत माणूस मरून जाईल तर मग त्या आयोगाचा उपयोग काय?
नाही आबिद भाई, पुढचा प्रश्न मला आहे की अल्पसंख्याक दिवस मनवण्या आपण तर एक दिवस मनवतो हा ना, पण अल्पसंख्याक समिती जी जिल्हा पातळीवर काम करते त्या कमिटीचा उद्देश हा होता की अल्पसंख्याक समाजाच्या विशेषतः मुस्लिम समाजाची जी नवीन धोरणे असतील किंवा अल्पसंख्याकाच्या समस्या असतील किंवा नवीन अल्पसंख्याक योजना असतील त्याच्या अंमलबजावणी कशा पद्धतीने करण्यात यावी, नवीन योजना कशासाठी करण्यात यावी, यासाठी ही कमिटी नियुक्त केली होती.
साजरा केला जातो तो.
परंतु जर आपण मागच्या काही वर्षापासून पाहता ती कमिटी नियुक्त किती योजना अल्पसंख्याक कलेक्टर साहेबांनी ऐकल्या किंवा त्याची अंमलबजावणी झाली?
नाही, तुम्ही सांगतात म्हणून कमिटी आहे, माझ्या माहितीत तर कोणतीच कमिटी नाहीये, अस्तित्वातच नाहीये कमिटी.
मी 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 म्हणून ते मी त्याच्या पुढचा प्रश्न करतो मी त्याच्या पुढचा प्रश्न करतो की ती कमिटी आहे, ते कमिटीने काय कामं केले जाऊ दे, ते कमिटीचा उद्देश काय ते तरी सांगा ना आम्हाला.
कुणी केली?
ही कमिटी आहे ते तुमच्या माध्यमातून कळतं आम्हाला काही कमिटी होते, कमिटीमध्ये कोण लोक आहेत, काय काम करतात, त्यांच्यावर जबाबदारी काय, तुम्हाला जरी माहीत असेल तर मला तरी सांगा, किंवा कोण जबाबदार लोक आहेत ते तरी सांगा आम्हाला. कमिटी बनवली ही सरकारी असती, ती सरकारी लोकांनी त्यांच्या फायद्याकरता किंवा त्यांच्या उपयोगाकरता ते कमिट्या बनवल्या. त्याच्यात कोण लोक असतील, ते राजकीय असतील किंवा सामाजिक असतील, तो काही विषय नाही. परंतु आमचं म्हणणं असं आहे की जे समाजाचे मूळ प्रश्न आहे ह्याच्याकरता आयोग आहे. मग त्या मूळ प्रश्नावर काम आयोगाने केलेत का, किंवा त्या कमिटीने तो प्रस्ताव दिला का त्यांना, त्यांनी तो चर्चेचा विषय आणला का?
मी युनुस भाई, मी तुम्हाला थांबवत असताना प्रश्न माझा आहे की आता आपण अहमदनगर जिल्ह्याचा जर मागील काही महिन्याचा आढावा घेतला तर जिल्ह्यामध्ये उसळलेल्या दंगली आणि अल्पसंख्याक विशेषतः मुस्लिम समाजावर झालेला अत्याचार याची नोंद अल्पसंख्याक समाज घेत नाही असं तुम्हाला वाटतं का कधी?
शंभर टक्के आयोग अजिबात विचार करत नाही. ते
आयोग व्हिजिट सुद्धा देत नाही झालेल्या घटनेच्या ठिकाणी.
कुठे अहो आता आता रिपोर्टिंग आहे, सर्वात जास्त दंगली महाराष्ट्रात झालेली आहे, या देशातल्या सर्वात जास्त दंगली महाराष्ट्रात झालेल्या आहे,
नाही, महाराष्ट्रात झाल्या आणि त्यातल्या त्यात नगर जिल्ह्यात झाले,
नगर जिल्हा.
अहमदनगरमध्ये सर्वात जास्त आहे.
पण अल्पसंख्याक जो आयोग आहे,
काही काही सामाजिक अभ्यासू लोक असं म्हणतात का अहमदनगर हा हॉटस्पॉट आहे आज.
मग तुम्हाला मला आबिद भाई आणि तुम्हाला दोघालाही तो प्रश्न आहे की अल्पसंख्याक जो कमिटी समिती हे जे आहे दिवस मनवतात, अल्पसंख्याकांकडनं भेटत काय नाही, परंतु माध्यमाकडं माध्यमातून हे दाखवलं जाते की अल्पसंख्याक समाजाला चे लाड केले जातात, त्यांचं लांगून चालवून केलं जातं, असं तुम्हाला वाटतं?
हा बघ, शंभर टक्के असं वाटतं का नुसतं शासन काय करतो का अल्पसंख्याकांना भरपूर काही भेटतं असं प्रसार माध्यमातून, डिजिटल माध्यमातून भरपूर काही दाखवलं जातं. आजचेही पेपर तुम्ही उचलून बघा, हापाप पेजची जाहिरात आहे शासनाची, अल्पसंख्याकांचा उद्या दिवस आहे, त्या निमित्ताने त्यांची योजना त्याच्यावर सर्व छापून आलेले. आणि जर लोकांना विचारले ना तर त्यांनाच माहीत नसणार ही कसली योजना आणि ती कसली योजना आहे?
मला सांगा, आता जे आबिद, आबिदभाई म्हणाले की जाहिरातीवर जेवढा खर्च झाला तेवढा समाजावर झाला तर
अहो त्याच्यापेक्षा अर्धा तरी करा, त्या जाहिरात जाहिराती आहे ना त्याच्यापेक्षा अर्धा तरी खर्च करा. आमचं मूळ प्रश्न असा आहे का तुम्ही खर्च होणार नाही होणार तो भाग वेगळा आहे, परंतु तुम्ही प्रश्न तर समजून घ्या. का अडचणी काय आहेत? शिक्षणाच्या अडचणी आहेत, शाळेंच्या अडचणी आहेत, खूप मोठी अडचण, खूप खूप अडचणी आहेत, परंतु कोणताही आयोग ह्याच्याकडे लक्ष देत नाही. त्याचप्रमाणे भयान परिस्थिती जी आहे ती वक्फ बोर्डची आहे. वक्फच्या प्रॉपर्टी आहेत, तिथं अतिक्रमण आहे. तुम्ही कितीही अर्ज करा, काहीही करा, अजिबात काही सुनावणी होत नाही.
म्हणजे अल्पसंख्याक समाजाचे जेवढे कार्यालय आहे जे आणि त्यांच्या याच्यासाठी ते काही कामाचे नाही, कुचकामी आहे.
आल ते असून नसून काहीच फायदा नाही, फक्त ते सरकारी पगार जातो त्यांना, सरकारचा खर्च होतो त्याच्यावर.
काहीच काम नाही,
माझं स्पष्ट मत आहे त्याच्यावर. ते काय काम करतात त्याला सरकारलाही काय घेणं देणं नाही. मी खूप स्पष्ट बोलतोय, सरकारला माहिती आहे, परंतु अशी परिस्थिती आहे.
कर्मचारीच काम करत नाही, ते
आता मला सांगा का अल्पसंख्याक दिवस तुम्ही साजरा करता म्हणजे नेमकं काय करता? अहो, उत्सव करतो म्हणजे खूप मोठं तरी करतो आपण, बैलपोळा मान तयार बैलपोळा करतो ना आपण, ते तरी खूप खूप मोठं करतो, तसंही होत नाही ना.
काय तर गोडधोड खाऊ घालतो
अल्पसंख्याक दिवस हा तुम्ही साजरा करायचा म्हणजे नेमकं करायचं काय? काय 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 आमचं म्हणणं आहे का त्याच्यावर लोकांची भूमिका स्पष्ट व्हायला पाहिजे. लोकांना अल्पसंख्याक आयोग काय त्याची दाखवलं पाहिजे. अल्पसंख्याकाला उच्च न्यायालयाचा दर्जा आहे साहेब, उच्च न्यायालयाचा त्याला दर्जा आहे अल्पसंख्याक आयोगाला, इतकी ताकद आहे त्याच्याकडं.
आयोगाला,
असं असताना तो आदेश देऊ शकतो, तो कलेक्टरला आदेश देऊ शकतो, इतकी ताकद आहे त्याच्याकडं. म्हणजे सरकारने दिलेली संघ
आणि अल्पसंख्याक आयोगाला दर्जा तोच आहे आणि वक वक्फ बोर्डालाही तोच दर्जा आहे,
मंत्रीलाही दर्जा आहे.
वक्फ बोर्डला पण तोच दर्जा आहे.
परंतु दोघांचे जो अधिकाराचा वापर होत नाही किंवा काय होतं.
अहो त्या त्यांनी समाजाला फुटबॉल बनवून टाकलं. अल्पसंख्याक म्हणतो आयोग बोर्डाकडे जा, बोर्ड म्हणतो अल्पसंख्याकडे जायचं कुठं, करायचं कसं?
तर आबिद भाई, आपण शिक्षणाच्या बाबतीत ज्या स्कॉलरशिप्स वगैरे याच्याबाबत आपण काय म्हणाल?
स्कॉलरशिपची परिस्थिती तर एवढी भयान आहे साहेब, तर मुलांना वर्षाला हजार रुपयाची स्कॉलरशिप भेटते प्राथमिकचे माध्यमिकचे जे मुलं शिकतात दहावीच्या अगोदरचे, पण त्या हजार रुपयासाठी मुलांना पाच पाचशे रुपये खर्च येतो, हे आणा ते आणा. परत शाळेत परिस्थिती अशी आहे की पहिली
आणि पाचशे रुपये खर्च आणि बा बापाची रोजंदारी ती
आणि त्या दिवशी बापाने ते मुलाचे सर्व दाखले करून आणून द्यायने, त्याच्यासाठी जे रोजंदारी बोर्ड ती पाचशे गेले ते खर्च करायचे.
म्हणजे हजार रुपयासाठी हजार रुपये खर्च करायचे, म्हणजे ही योजना शासनाची.
आणि ते असं झालं की शिक्षकही नुसतं शासनाचा आदेश आहे म्हणून प्रोसेस पूर्ण करतात. शंभर विद्यार्थ्यांचे फॉर्म भरले तर चाळीस विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप भेटती, साठला भेटत नाही. ते साठ लोकांनी भरलेले पाच पाचशे रुपये खर्च झालेले वाया जातात त्यांचे.
तर मला दोघांना एक शेवटचा प्रश्न आहे की अल्पसंख्याक दिवस उद्याला मनवत असताना समा समाजाला तुम्ही काय संदेश द्याल?
विशेष अल्पसंख्याक समाजात.
आमचा माझं एक स्पष्ट मत आहे का पहिली गोष्ट लोकांना अल्पसंख्याक आयोग काय आहे याचं प्रबोधन व्हायला पाहिजे, लोकांना त्याचा अभ्यास झाला पाहिजे, अल्पसंख्याकांची ताकद काय ही लोकांना कळायला पाहिजे. अहो, संविधानाने दिलेली ताकद आहे ही आपल्याकरता खास मोठी ताकद आहे, परंतु सरकार पण त्याकडे लक्ष देत नाही. लोकांना त्याचं शिक्षण मिळालं किंवा त्याचा अभ्यास व्हावा ही सरकारची पण इच्छा नाही. मी स्पष्ट सांगणारा माणूस आहे, कोणती सरकार असो त्याबद्दल आम्हाला काय घेणं देणं नाही.
नाही, एक प्रश्न मी मध्ये थोडंसं विचारतो की शेवटचा मनात असताना समाजाचं अल्पसंख्याक समाज आयोगाकडं लक्ष नाही किंवा समाजामध्ये सक्षम नेतृत्व नाही, हाही एक मुद्दा आहे.
नाही का नाहीये? कारण की आयोगानेच कधी दाखवली नाही का आमची ताकद काय म्हणून. आयोगाने ताकद दाखवली का का तुम्ही आमच्याकडे या, मला एक तरी दाखवा असं का आयोगाने कधी म्हटलं असेल का तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला या या सुविधा देतो, हे असे असे पत्रक काढलेले किंवा असे जी सामान्य माणसाकरता आम्हाला दाखवा तुम्ही, माझ्या तरी नजरेत नाही.
नाही, न्याय हक्कासाठी
न्याय हक्कासाठी सांगतो मी, मोहसिन शेखवर हल्ला झाला तो त्याच्यात मेल्यानंतर जेव्हा आयोगाकडे गेलं तर आयोगाने त्याच्यात काय केलं मला तुम्ही दाखवा.
नाही. मोहसीन असो आता साताऱ्याचा तेव्हा
आता साताऱ्याची दंगल झाली, मला त्याच्यात दाखवा, आयोग गेला होता ना तिथं, काय त्यांनी केलं?
म्हणजे न्याय मिळत नाही असं म्हणायचं.
नाही, न्याय मिळतच नाही. माणूस त्या
म्हणजे आयोग कोणाच्या दबावाखाली काम करतं का?
लोक शंभर टक्के शंभर टक्के कोणतीही सरकार आयोग असो ते त्यांच्याप्रमाणे चालतात. आज न्यायव्यवस्था कशी मला काही जास्त त्याबद्दल बोलायची गरज नाहीये. त्याला कारण असं आहे की सगळ्यांना दिसतंय, आलं का लक्षात? मग मला सांगा काय सामान्य माणसा माणसाने मग न्याय मागायचा कसा आणि कुठं मागवायचा, माझा प्रश्न उलट. मग असं असताना या सगळ्या गोष्टी, मग हे आयोग आहेत, या हे कशा करता, हे दिवस कशा करता साजरा करायचा तो किंवा बैलपोळा साजरा करू, त्याला काहीतरी कारण आहे ना, याचं कारण तरी दाखवा ना तुम्ही मला का तुम्ही अल्पसंख्याक दिवस साजरा करायचा, त्याचं कारण काय? मग फक्त अल्पसंख्याक दिवस आला मग आम्हाला लोक म्हणतात का त्यांना खिरपाट वाटली जाते, त्यांना भीक दिली जाते. अहो देतात तर मागं दाखवतात खरं की ती भीक कुठं दिली जाते आणि कुठं जाते, आम्हाला पण समजायला पाहिजे ना.
कोणाला दिली जाते तेच कळत नाही. शासन नुसता भंपकबाजी करून, पत्रकबाजी करून, जाहिरातबाजी करून दाखवतो का अल्पसंख्याकांना आयोगामार्फत म्हणा, वक्फ बोर्ड मार्फत म्हणा, की त्यांच्यासाठी फार काही केलं जातं, फार योजना हाय, सर्व काही भेटत काही नाही.
नाही, समाज समाजाला काय मार्गदर्शन करा?
समाजाला <coughs> एवढंच सांगायचं आहे का असे कोणत्याही म्हणजे आयोगाच्या मागं ना पडता किंवा ते किंवा त्यांच्या मागं लागायचं तर अगोदर त्यांना समजून घ्या.
नाही, पण आता बरं का, तुम्ही एक गोष्ट आता म्हणले की आयोगाला मागं न लागता आपण आयोगाला सक्षम करण्यासाठी आपल्याला काहीतरी पावलं उचलली पाहिजे ना.
शासन काही उचलतच नाही ना. तुम्ही किती दडपण आणणार? तुमचं राजकीय नेतृत्व नाहीये, काही राजकीय अस्तित्व नाहीये, तर तुमचं दडपण कसं येणार आहे शासनावर?
पण लोकसंख्या एवढी आहे ना सर.
लोकसंख्या आहे पण ती विरकटलेली आहे ना सर्व,
आज जर आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये एक करोड तीस तीन टक्के
एका ठिकाणी नाहीये.
तुम्ही तुम्ही जे म्हणतात ना आयोगाला सक्षम करा, आयोग मुळातच सक्षम आहे.
मुळातच सक्षम आहे. मला एक उदाहरण देतो मी. एक पोलीस पोलीस स्टेशनचा पी आहे, तो सक्षम आहे का नाही? त्याला दंगली रोख रोखण्याचा संपूर्ण अधिकार आहे का नाही? जर त्यांनी ती नाही थांबवली तर ती जबाबदारी त्याची आहे. त्याचप्रमाणे आयोगाकडे सक्षम, तुम्ही म्हणतात नाही सक्षम करा, तो सक्षम आहे, परंतु त्याची सक्षमता असल्यास असलीच तरी सुद्धा तो त्याचा हक्क बजावत नाही, असा माझा स्पष्ट मत.
लो लो म्हणजे अल्पसंख्याक समाजाचं नेतृत्व याच्यावर कमी पडतं.
कमी पडतं आणि त्यामुळे सामान्य माणसामध्ये उदासीनता आहे, लोकांमध्ये भयान उदासीनता आहे.
कमी पडतो.
आम्ही तिथं गेल्यानंतरही काही होणार नाही. एकतर इथं अहमदनगरला एकच टेबल आहे, दुसरं आमचं हेड ऑफिस आहे ते मुंबई आहे. तिथं जा, इथं या, तिथं गेल्यावर पण ते साहेब भेटतील नाही भेटतील, सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे प्रत्येक माणसाने त्याच्या आयुष्याचे जे पन्नास टक्के वय जे ते याच गोष्टीत वाया घालायचे का? का त्याच्या हक्कच माग
म्हणजे असं आता सर्वसाधारण आपण चर्चा केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की अहमदनगर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयातील टेबल जो आहे ते सक्षम असलं पाहिजे.
हो, तो सक्षम असला पाहिजे,
टेबल म्हणजे एक त्याला एक स्पेशल विभागच पाहिजे.
स्पेशल विभाग असावा. त्यांनी आमचा जो पा बस, आणि त्यांनी आमचा पाठपुरावा जो आहे तिथं वरती पोचवावा ना
चोवीस म्हणजे त्यांनी रोज तेवढंच काम करावं.
म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील कमीत कमी जिल्ह्यातील ज्या तक्रारी आहे, जिल्ह्यातील ज्या आहे त्या टेबलवर येतील.
त्यांनी, त्याच्यावर विचार करायला पाहिजे त्यांनी.
त्याशिवाय हे सक्षम आणि हे निव्वळ दिखावा आहे.
सक्षम हे दिखावा आहे, शो आहे. पाच पन्नास शंभर रुपयाचे बिस्किट घालायचे आणि चहा पाणी पाजायचे आणि सगळे तुम्हाला बी आणि वाह वाह करायची, याच्यात काही अर्थ नाही आहे.
आणि पेपरमध्ये जाहिरात द्यायची का?
काही एक नवा पैसा अर्थ नाही. तुम्ही सम-, कोणताही समाज असो, त्या समाजाला त्याचे काम पाहिजे तरच ते होऊ शकतं बस.
या आपल्याबरोबर होते युनुसभाई आणि आबिद खान. या दोघांनीही अल्पसंख्याक स कार्यालयाचा कारभार कसा चालतो याच्यावरही त्यांनी विशेष प्रकाश टाकलेला आहे. आणि शेवटी ते म्हणताय की अल्पसंख्याक समाज कार्य या कमिशन जे आहे ते सक्षम आहे. आणि आपल्या आबिदभाई म्हणतात की या स्कॉलरशिपसारख्या योजना, या ज्या छोट्या छोट्या योजना आहे या निव्वळ दिखावा आहे. याच्यामुळं हजार रुपयासाठी हजार रुपये खर्च करणं हे सुद्धा परवडत नाही आणि हजार रुपये खर्च करू नये पदरात काही पडत नाही. त्यावेळेस शिक्षकांना आणि सामाजिक कार्यकर्त्यांना जो सामना करावा लागतो तोही फार महत्त्वाचा आहे. आणि हे असं बोलत असताना त्यांनी एक शेवट शेवटी एक सांगितलं की जर लोकसंख्या मोठी असेल तर त्या लोकसंख्येप्रमाणे त्याला जर न्याय मिळायचा असेल तर तेवढं सक्षम त्याच्यासाठी कार्यालय हवे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक मोठं कार्यालय पाहिजे आणि त्याला ते कर्मचारी पाहिजे. आणि त्या त्यामुळं गावखेड्यातला तळागाळातला जो अल्पसंख्याक आहे तो जिल्हा कार्यालयातील आपल्या समस्या मांडेल, आपल्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध बोलेल. अन्यथा इथून मुंबईला जाणं आणि मुंबईला अधिकारी नसणं, मुंबईला चार चक्रा मारणं हे अल्पसंख्याक समाजाच्या खिशाला परवडणार नाही, अशी जी भूमिका आहे ती आमचे युनुसभाई यांनी मांडलेली आहे.
एकदम बरोबर.
तर निश्चितच Zero News चा हा भाग आपल्याला आवडला असेल आणि अल्पसंख्याक समाजासाठी त्यांनी म्हटलेलं आहे की याच्यावर नेतृत्व, समाजातील नेतृत्वाने सुद्धा विचार करणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी विचार मंथन होणं गरजेचं आहे. हे जर झालं तरच काहीतरी होईल, अन्यथा अल्पसंख्याक कमिटी, अल्पसंख्याक दिन, अल्पसंख्याक योजना या पेपरातच दिसतील आणि लोकांना ग्राउंडवर त्याचा काही फायदा होणार नाही. आपण झिरो न्यूजशी बोललात, आपले मन मत व्यक्त केलेत, आपलं धन्यवाद.